रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय भेंडी असते ना, भेंडीचं बी काढून घेतलेलं आहे इथं पूर्ण. बघा भेंडीचं बी कसं काढायचं ते आज मी तुम्हाला सांगते. असे दोन्ही बाजूने दोन लाईनी मारून घ्यायच्या आहे, म्हणजे मग नीट व्यवस्थित निघले जातं. तर याच्यावाली आपण पातळ भाजी पण बनवू शकतो आणि सुकी चटणी पण बनवू शकतो. तर एवढं छान असं भाजी लागते याच्यावाली. माझीवाली घरचीच भेंडी आहे, पण भेंडी निबर घ्यायची आहे. मला पावसामुळं वावरात जाणं झालं नाही, त्याच्यामुळं माझी भेंडी निबर होऊन गेलेली वावरात, त्याच्यामुळं मी घेऊन आले ती. आणि आज मी तुम्हाला त्याच्यावाली चटणी बनवून दाखवणार आहे. पातळ भाजी पण खूप छान बनते त्याच्यावाली. पातळ भाजी म्हणजे त्याला लाळं म्हटलं जातं, खूप छान होतं ते पण छान होतं, पण एवढं शिका थोडंफार चिकट होतं, पण खायला खूप छान लागतं. तर सगळी भेंडी आपल्याला मी इथं अशीच कट करून घेतली आणि एका वेळेस कट करून घेतली आणि नंतर साळून घेतली. तर काही भेंडी कवळी आहे तर काही भेंडी निब्बर आहे, तर काही हरकत नाही, पण आपल्याला याच्यावाली चटणी बनवायची आज. तर आम्ही त्याच्यासाठी चटणीसाठी एवढी चटणी पुरता काढून घेतलं. अशी भेंडी बरोबर 4 लाईनी मारून घ्यायच्या, 4 खापा करून घ्यायच्या. आता ही भेंडी कवळीची आहे, बघा याच्यात कवळं बी निघालं. पण शक्यतो जर तुम्हाला भाजी बनवायची असेल तर बाजारात पण निबर भेंडी भेटते, सेपरेट निबर भेंडी असते ती घेऊन यायची आणि त्याच्यावाली चटणी आणि लाळं पण खूप छान लागतं बाजरीच्या भाकरीसोबत आणि तसं पोळीसोबत पण छान लागतं. तुम्हाला जर लाळेची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा, तर मी तुम्हाला ती पण रेसिपी बनवून दाखवून कशी बनवायची कशी नाही. तर आता हे आणि सोलायला थोडंसं चिकट असतं तर काही हरकत नाही. आता ही भेंडी एकदम कवळी आहे आणि ही रेसिपी एकदम म्हणजे ही भाजी एकदम जुने लोक करायचे, पहिले लोक, आता काही कोणी करत नाही आहे. आणि माझी आई करायची म्हणून मला आठवतं, म्हणून मी आज तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबत जा, म्हणजे माझ्यावाले तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी बघायला भेटत जातील. तर इथं आपल्याला पूर्ण भेंडी साळून झालेली छान अशी. आता आपण चटणी बनवायला घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे चटणीचा मसाला काढून घ्यायचा आहे. इथे मी चटणीचा मसाला काढून घेतलेला आहे. त्याच्यासाठी घेतली हिरवी मिरची, लसूण, आलं, थोडीशी कोथिंबीर घेतलेली, थोडे शेंगदाणे, चवीनुसार मीठ घेतलेले आहे. तुम्हाला जर लाल बनवायची असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर घाला किंवा लाल मिरच्या घालून थोडीशी लाल मिरची पावडर घातली तरी पण छान होते. हिरव्या मिरच्यांमध्ये पण छान होते आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर जर घातली तर अजूनच टेस्ट येते. तर खूप छान अशी चटणी होती. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मसाला छान असा बारीक दळून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मीठ मिरची दळून घ्यायची, नंतर शेंगदाणे थोडीशी आबडधोबड दळायची. मिरची तर अशी दळून घेतलेली आहे बघा. आता आपण फोडणी देऊन घेऊया. इथे आपण गॅस पेटून घेतलेला आहे, कढई ठेवलेली गरम व्हायला, तेल घालून घेऊया.
तेल घालून घेतलं मी 2 टीस्पून. आपल्याला ही भेंडीची बी धुवायची वगैरे नाही, धुतल्यावर ते जास्त चिकट होते, त्याच्यामुळं तशीच आपल्याला घालायची आहे. भेंडी आधी धुवून घ्यायची, नंतर छान अशी साळून घ्यायची. तर मी भेंडी छान अशी धुवून घेतली होती, नंतर साळून घेतलेली आहे. आता त्याचं बी धुवायचं नाही, नाही तर मग चिकटपणा येतो त्याला. आता आपण इथं जिरे घालून घेऊया 1 टीस्पून. आता हा बारीक दळलेला मसाला आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचा. हिरवी मिरची, मीठ मिरची, आलं लसूण. छान असं परतून घ्यायचं, त्याचा वास निघून गेला पाहिजे असं. हिरव्या मिरचीचा उग्रट वास निघूपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायची, थोडीशी तळून घ्यायची. आता इथं आपण थोडंसं अर्धा टीस्पून अशी हळद घालून घ्यायची आहे. आता आपल्याला ही मिरची छान अशी परतून झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये हे बी घालून घ्यायचं आहे भेंडीचं. आणि याच्यात काही पाणी वगैरे घालायचं नाही, आपल्याला वाफून घ्यायची फक्त. खूप छान अशी चटणी होते. छान अशी परतून घ्यायची आणि त्याला काही पाणी वगैरे काही घालायचं नाही आपल्याला, त्याच्यामुळे आपण फक्त खालीवर करत राहायची, खाली डागू द्यायची नाही. छान अशी परतून घ्यायची. आता आपण शेंगदाणे ठेवलेले थोडीशी बारीक, ते घालून घ्यायचे. इथं आपण शेंगदाणे बारीक करून घेतले थोडेसे, ते घालून घ्यायचे. इथं शेंगदाणे नाही घातले तरी चालतात, शेंगदाणे घातले पाहिजे असं काही नाही, तुमच्याकडं नसेल तर नाही घालायचे. छान असं आपण परतून घेऊया. 2-3 थेंब आपल्याला लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे, म्हणजे आम्हाला नको यायला म्हणून 2-3 थेंब आपण इथं आणि अधूनमधून हलवत राहायचं छान असं. लिंबू रस घातला नाही तरी चिकट होत नाही, ते घातलंच पाहिजे असं काही नाही, नाही घातलं तरी चालतो. गॅस कमी ठेवायचा, अधूनमधून हलवत राहायचं. तर इथे बघा आपल्यावाली भेंडीची बियाची भाजी तयार आहे. खूप छान अशी झालेली आहे. खाली डागू नाही द्यायची, काही नाही, अधूनमधून हलवत राहायचं आहे. आणि खूप छान अशी मस्तपैकी टेस्टी वास सुटलेला आहे, खूप छान असा वास येतोय. तर आता आपल्याली भाजी इथे झालेली आहे, आपण काढून घेऊया. एका डिशमध्ये इथे काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबत जा. आणि आपलं एवढंच फक्त सांगण्याची पद्धत पण एकदम मराठीमध्ये, काही वेगळं काही आपण सांगत नाही. म्हणून एक खेड्यामध्ये जशा भाज्या होत्यात तसेच तीच पद्धत मी तुम्हाला सांगते, त्याच्यात काही वेगळं काही राहत नाही. आणि एकदम गावरान पद्धतीने आपण भाज्या बनवतो.
त्याच्यामुळे तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. तर चला, आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.